नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकवीस मार्च वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे नव्वद, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. राहता आवक सतरा, किमान दर साठ, कमाल दर एकशे दहा, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे शेहेचाळीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार सत्तेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक चौदाशे अडुसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक एकशे एकोणसत्तर, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. नाशिक आवक एकोणीसशे सत्याहत्तर, किमान दर साठ, कमाल दर एकशे पन्नास, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट.